भारी.
अरे तात्यांची गाडी तर गरीब दिसती.
तात्या तर लय बोलतील आता.
आपण आशीर्वाद घ्यायला आलोय, काय असेल ते भ्यायचं नाही. गुढीत ऐकलं तर ठीक, राग धरू नका, सोडून द्या म्हणायचं.
बरं चला.
हा सगळं तर तुझ्या हातात आहे.
नाही मी बोलेल त्यांना. चला या.
गोडी गोडीत सांगा.
तात्या, तात्या.
आता काय आली इथं तू? का गावात दाखवती अख्ख्या बापाच्या विरोधात गेली मी.
आम्ही तुमचा आशीर्वाद घ्यायला आलोय.
आशीर्वाद? अरे पळून जाताना घ्यायचा आशीर्वाद, मी जोरात पळाला असता अजून.
तुम्हाला विचारायला आलतो का नाही आमचं लग्न लावून द्या म्हणून? आम्ही लग्न केलंय आता.
वय गे तो पार काय, पण तू तर माई होती ना, का तुला काय घेणं देणं नाही बापा बरोबर?
हा
तुम्ही असं कोणापुढं उभा करूस तर मग लग्न लावून द्यायचं ना आमचं. काय मी काय असं आयरा गायरा काय तवा?
ए कोणा पुढे बी नाही, करोडपती स्थळ आली ती, मला काही एवढं कळत नाही का?
का आशीर्वाद द्यायचा असला तर नाही, तुम्ही एकटं राहायला चालू करा. चल आपलं.
तसं नाही तसं नाही, मी काय म्हणतोय, मला हे लग्नच मान्य नाही.
तुम्हाला मान्य का नाही माहित तर नाही, आमचा आम्हाला दोघांना मान्य आहे, आम्ही चाललो मग.
ए सोड ते जात, ए तो घरात चल, ये ठोका नाही नाही तुला.
हात लावायचं काय काम नाही बरं का, बायको आहे माझी आता ती.
तू बायको आहे माझी, पोर नाही का ती?
माझं वय पूर्ण आहे, तिचं वय पूर्ण आहे, आम्ही रीतशीर मान्य केलेलं आहे.
अरे केलं म्हणून काय आलं?
दोन साक्षीदार आहेत, सरळ सरळ पोलीस कंप्लेंट टाकीन.
पोलीस कंप्लेंट म्हणजे बापा पोलीस कंप्लेंट टाकली का तू?
काय मग काय झालं? बापाने बापा आज कोणाबरोबर जमून देत ती जमतं का?
अरे कोणा बरोबर म्हणजे तुला माहिती आहे काय?
तुम्हाला तिच्याच तोंडातून ऐकायचं, तू सांग आता.
तात्या, आता माझं लग्न झालेलं आहे आणि आम्ही लग्न केलंय कोर्टात जाऊन.
नाही ना, पण तुम्ही मला सांगा, ही 2 वर्षाची होती हिची आई गेली तेव्हा, तेव्हा मी लग्न केलं असतं, मग हिला कोणी बघितलं असतं? हा, आणि आता ही लग्न करून आली, मी काय करायचं
मग तुमच्या पाया पडतोय मी रे, माफी मागतो. मग मी विचारायला त्यावेळेस तुम्ही काय म्हणले? लय मोठं मोठ्या स्थळ आहेत. आता काय आता केलंय ना आम्ही.
आता? आता पण ही गेल्यावर मला गावात कुत्रा खाईन का? मी करायचं काय? मला जगून देतील का लोक?
गावात लोक काय म्हणतात पेक्षा पुरीच्या मनात काय चाललंय हे तुम्ही ओळखाय पाहिजे होतं.
आपण पोर इथं जाऊ दे, आता मला तुकडा घालणार कोण?
तुकडा घाला काय, जवळ हाताने जमतोय तवर खायचं, तिकडं बघायचं दुसरं.
आणि मग काय उपाशी मारायचं का म्या?
आम्हाला तुम्ही ऍक्सेप्ट करीत नाही तर आम्ही चाललो.
नाही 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 नाही
तिला सुखा संसार लांबून बघायचा, काय हरकत नाही. काय तुमच्याच एकट्याची पोरगी पळून नाही गेलेली. रीतशीर हक्काने लग्न केलंय, मी बी ऍक्सेप्ट केलंय.
नाही नाही, पण तुम्ही तुमच्या संसाराचं बघितलं, मला काय माहिती नाही, माझी सोय लावून द्या काहीतरी.
तुमची सोय कशी लावायची आता? तुम्ही जर आम्हाला समजूनच घ्याय ना तर.
मग मला तुमच्या घरी घेऊन चला तुमच्या बरोबर.
आमच्या घरी काय करायचं?
मग हिथं काय करू मी राहून?
आणि ही घर
हे घर वीर राहू दे तसंच, कोण खाते या घराला? मी तुमच्या बरोबर येणार, मला तिकडे राहायचंय.
मग आम्हाला रीतसर ऍक्सेप्ट असेल तर माझं काय हरकत नाही.
चालेल मग आपण तात्यांना आपल्या सोबत ठेवू. तसं पण मी सोडून कोणी त्यांना.
हा हे असं असेल तर मी तयार आहे बा.
मग आधीच असं झालं असतं तर आम्ही कशाला पळून गेलो असतो?
मग आधी मला विचारायला नको का तुम्ही पळून जायच्या आधी?
मी आलतो ना विचारायला.
आपण पळून जाताना विचारलं होतं का मला? हा मला काय माहित तुम्ही पळून जाणार आहे, मी STचं तिकीट काढून दिलं असतं. हा मला नाही तरी तसं काय पटलं असतं का?
एक सांगतो, माझी काय हरकत नाही, तुम्ही आले व्यवस्थित राहील. तुम्हाला कर म्हण का मी आता पुण्याला जाणार हिला घेऊन असंच?
करमतंय मला, काय नाही अडचण.
काय नाही ना?
हा
कसं आहे पुण्यात सांगतो, ती बी एका बाजूला खेड आहे आणि तिथंच हिंजवडी पार्क आहे. हा कधी मध्ये शेत बी बघायला हिंडायला फिंडायला, फक्त तिथं कुटाने करू नका.
आता नाही मला कुठाने करीत मी, तिकडे हाणतेन मला जोडीनी.
चला मग घ्या घर लावून, काय येताय मागून?
घर लावून बिवून नाही, हे काय इकून टाकीतो ना सगळं, मी येतो.
इकायचं कशाला लगेच इकिता?
मग करता काय ठेवून, आमच्या उधारे बी तेवढे, तू कोणी हसत हसत विकत घेईन. आणि ह्याला काय इटान पात्र आहे वर.
पण मी सांगतोय तुम्ही आता लबाड बोलून जर पुरीला जर असं गोडगोड बोलून आमच्या बरं आले आणि जर उचलून आणलं तर मी पोलीस कंप्लेंट टाकेन बरं का, ध्यानात ठेवा.
आता माझी सोय लागल्यावर मी कायला उचलून आणू तिला, उलट मला बरं आहे तिथं बसून खायला होतंय. होय पुरी?
हम्म.
चला आम्ही पुढे जातो, येतात मागून मग.
हा चालतंय चालतंय, हो पुढे तुम्ही, आलोच मी.
चल
चला.
आशीर्वाद घेऊ.
<laughs> घ्या घ्या घ्या, चांगला संसार करा, पुण्य करणं पापी, आईचा नवराच बापी.
हा
या
चल
हम्म.
घराला गिराईक बघायला लागेल चांगले. देवाला कोण घ्यायचं याला?
ये, हे आपलं पुण्यातलं घर
हम्म.
कसं वाटतंय बघ, आवडलं?
छान आहे. हो.
ये आधी बस, दमले असेल ना, ये बस, बॅग ठेव.
हो.
हे आपलं बेडरूम. हा ऐक ना, ये तुला दाखवतो, बस बघ. ओके माझं मी ना कॉम्प्युटर गावाकडे हीच होतं, खोक्यात भरून आणायचं डायरेक्ट, पुढं पण नेता येतं. लॅपटॉप पण आहे, पण ते रिपेरिंगला दिलाय.
भारी आहे, मस्त आहे.
आवडलं ना? हे सगळं बघ, इथंच काम चालतं माझं. हे आपल्या बेडरूम पशी, इथं इथून उठतो इथं बसायचं. हा
भारी मस्त.
तुला काही लागलं नवीन वाटलं तर मला सांगत जा.
हो.
तुला किचन बघायचं?
हा.
चल ये.
चल.
आज तुला एक कपाटन ती दाखवत तुझे. ही बाकीच मटेरियल ठेवायला.
हम्म.
ही बघ, टॅन टॅन काय ही तुझ्यासाठी कप्पा.
भारी. हो.
हा यात सगळं मेकअपचं आहे.
छान.
हां, ड्रावर आहेत सगळे. दिसलं?
हो.
हे माझ्यासाठी. हां.
हो.
आणि इथं कपडे पण माझे.
हो, भारी.
आवडलं ना?
हो.
आता किचन बघ.
चल.
हो का? चकाचक आहे ना?
हां.
आता तुला तुझ्या सोयीनुसार मांडणी करायची असेल तर मी खाया असं ठेवलेलं आहे. ती एक स्वयंपाकवाली बाई ती, आम्ही दोघं तिघं राहायचो. त्यांना म्हणलं माझं लग्न असंच ठरलंय. त्यांनी एका दिवसातच त्यांचं सामान घेऊन दुसरी रूम बघितली.
अच्छा.
आवडलं ना?
हो, भारी.
बघ.
मी इथूनच तुम्हाला स्वयंपाक बनवत जाईन मग. स्वयंपाक बनवत जाईन ना तुमच्यासाठी.
बघ, तुला काय बघायचं असेल तर ये झाल्यानंतर बेडरूममध्ये. हा.
ठीक आहे. मस्त ठेवलंय सगळंच. हम्म. भारी गड्या. ठीक आहे.
बघा, पुण्यामध्ये आली पुन्हा.
हम्म. भारी सगळंच, मला खूप आवडले.
आवडलं ना?
हो.
ऐक ना.
हां, बोला ना.
मला काय म्हणायचंय?
काय?
तुला करमलं नाही ना, आपण थोडं पुन्हा फिरवतो बरं का.
हो, चालेल.
फिरल्यानंतर तुला वाटलं जॉब करायचा किंवा एखादा क्लास लावायचा तर करू शकते. आणि तुला समजा तू तलाठीच पेपर दिलता ना?
हां.
लागून गेली तर ठीक, नाही तर मग पुढचं बँकेचा वगैरे अभ्यास करू शकतीस.
हम्म.
घे, तो घे अगोदर.
हम्म.
आपल्या फ्रीजमध्ये काय मासा ठेवतो मी कोल्ड्रिंक्स. कुणी आलं, आता तुला काय आवडतं ते मला सांग. चॉकलेट आवडते?
हो, आवडते.
घेऊन येईन मी हा.
हो, thank you.
आता फ्रेश होते का?
हो, ठीक आहे.
हां, मी पण फ्रेश होतो.
चालेल.
तात्या?
तर त्यांना फोन करून बघावं लागेल कुठे आहे ते.
त्याला काय फोन करायचं, ती काय ही येतोय.
बरं, येतील ते.
वाऱ्यासारखं माणूस आहे ती. हां, तिकडली आठवण नाही काढायच्या. मी आहे तोपर्यंत. काही वाटलं कमी जास्त पडलं तर मला सांगायचं.
हो, चालेल.
हां, ये फ्रेश हो. तुला काय लागलं तर स्वतः बघायचं, नाही लागलं तर मला सांगा.
हो, ठीक आहे.
ठीक आहे.
ए घुबडा, तुला श्रीमंताचीच गाडी दिसली का आडवं जायला?
का तात्या?
होय रे,
तुम्ही कधी श्रीमंत झालं तर?
श्रीमंत झाला म्हणजे हे काय गोळा गेल बघ, शर्ट बघ, कापड बघ माई.
कपडे बदलले कोणी श्रीमंत होत असतं का?
अरे पोरीनी नशीब बदललं मा. हे पुण्यातला इंजिनियर जावाई केलाय.
काय झालं? पोरीने केला का तुम्ही केला?
अरे कुणी काय करीना, मोठा तर झालोय ना आम्ही. ते वावर आता बोकांडी घेऊन पड तुझ्यात. हे पाहिजे असेल तर इकत देऊन टाकतो तुला, चल.
मग आता काय असं पडीकट ठेवायचंय का?
अरे पडीक ठेवीन नाही तर काही करीन, त्यात कुसाळ उगावली ना तरी उपटून तुमच्या वावरात टाकीन म्या.
कधी झालं पोरीचं लग्न?
तुला काय सांगायचं कारण?
लग्नाला बोलेल नाही शेजारी असून.
अरे लग्नाला बोलवायची काय कारण आहे तुला? फुकटी आहे मोकर बुंदी खायला येतो का माझ्या पोरीच्या लग्नात?
जाऊन दे, मला माहिती तुम्ही पण असाच जावाय फसवला असणार आहे, मोठ्या घरचा आहे ना.
ए फशिवला नाही, असा कमावलाय माणूस मी. असा जावय पुण्याला मला बोलावलं राहिलं त्यांनी. म्हणलं ह्या फालतू लोकांच्या तुम्ही नादीच लागू नका मामा, पुण्याला राहिला म्हणला माझ्याकडं.
जा की मग, कशाला थांबला तिथं? गावची 70.5 जाईन.
मग ए 7.5 कोणाला बोलतो?
बराबर आहे की अख्खं गाव तीच म्हणतंय या.
अरे गाव नालाय की आपलं, लोक माहिती आहे ना कशी आहे गावातली.
अख्खं गाव ना आलंय का तुम्ही एकटे शेण? वा.
आणि मग चल, तुला काय नादी लागायचंय? आणि तू पोरगी मागत होता मला, अरे तोच बिन हँडरेटीचा हिंडतोय, तुला का पोरगी देऊ मी? पाय इथून लागता रे.
अहो, हे काय करताय तुम्ही?
काय करतंय? माझं प्रेम आहे तुझ्यावर, लग्न केलंय मी, हक्काची बायको आहे माझी तू.
काय चाललंय जावई बापू? हा तुम्ही निघले का? तुमच्या मागून लगेच तासाभरात गाडी काढली मी. म्हणलं जावई बापू रस्त्यातच गाठाव, पण आलो घरापर्यंत. अहो काय तुमचं रोड हा, अहो खड्डे वापतो वापतो टिंगर गेली आमची इकडे.
तात्या फोन नाही केला निघताना.
त्याला काय फोन करायचंय, आपलंच गाडी. आईला घर मात्र एकदम चकाचक आहे बरं का. <laughs> आवडला आवडला आपल्याला. परी चहा ठेव बरं एकदम फर्स्ट क्लास पैकी आपल्याला. हा जावई बाबू तुम्ही आता कुठे चाललेत?
इथे बसतो ना कॉम्प्युटरवर.
हा आईला असला टीव्ही होय. बरं आहे बरं आहे, चांगलं घरी बसल्या बसल्या काम आहे तुमची.
चहा ठेवते मी, तुम्ही बोला.
बस.
हा बसतो की. यायला काय सांगायचे जावई बापू.
लयच दमले काय?
टिंगर गेली हो, टिंगर गेली.
<laughs>
तुम्हाला सांगतो जावई बापू, गावातनं निघलो का अरे या काय करा गोठाच लावित आलोय मी.
काय केलं?
काय केलं म्हणजे, बाई शेजारी वावर होतं का त्याचं, त्याला म्हणलं थांब, वावरात चिकू साळं उगवली पाहिजे आणि लांडगा आलं की उपटून तुझ्या वावरात टाकणारी. आणि मग सोपं आहे का, पहिली जखाड पकड.
अहो बाहेर जायचं.
हा काय नाही आली, पायदा आली ती पट्टी.
काय खाल्लंय?
हा सकाळ सकाळ भजी पाव खाऊन बसलो गाडी, प्रवासात आपल्याला जमत आहे का ती? हा
तुम्ही एक काम करा, फ्रेश व्हा, कपडे कपडे द्यायला सांग तुम्ही पूनमला.
फ्रेश काय व्हायचे? हा अहो आपण काय फिरेशच असतोय, वावरातला ताजा माणूस आहे आपण. तुम्हाला सांगतोय, हा बघा हे गोगेल फिकायला घेतलं आणि म्हणलं आता पोरीच्या इथं टकाटक राहायचं एकदम. बाकी बरं चाललं ना जावई बापू?
हा
पोरगी एकदम गुणाची आहे बरं का आपली. हा अरे छान आणलं बाई.
तात्या चहा.
एक मिनिट एक मिनिट, I I I I, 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 I.
तात्या, अहो तुम्हाला भजे फुटाणे खायचा नाजला असला तर तू लपून ठेव बर का.
अहो तसं नाही जावई बापू, तुम्हाला माहिती आहे का शास्त्र?
काय?
हा धूमपादम कहे न वासम सुमपादम सत्यानाशम. जोरात पादलं नाही की वास येत नाही.
अहो नाकातले केस सुद्धा जळायला लागले.
ह्या बघा आता शिकाय आली, वकाय आली आणि पादाय आली, मी काय थांबू शकत नाही बरं काय.
खायला तर कंट्रोल करू शकता ना, तब्येत बघा.
अहो चालायचं ते. हा आता आमची वय राहिल्यात का?
बरं चहा घ्या तात्या.
बिस्किटं नाही आणली वय.
आणतो मी आज बाजार किराणा भरून आणतो.
बटर बिस्किट खाऱ्या ठेवाव्या. हा
आणतो, आमच्यात कोणी खाणार नव्हतं पोरं.
तुम्ही पण घ्या होते.
तुला नाही यायचं का चहा?
नाही, मी घेतला चहा.
घेतला बाई. प्या प्या, गार होईन.
तात्या तसं केलंच पाहिजे का?
कस?
या असं?
अहो फार फार केल्याशिवाय चहाची मजा आहे का पिण्यात? हा तसलं काय आपल्याला नाही आवडत भाऊ, गप मांजरी वाणी असं असं प्यायचं. हे चहा कसा फार कण पिला पाहिजे.
माझा बी प्या तुम्ही. हा
हा, दे इकडे. लेजी उभा जावय बापूंचा, दोन दोन कप चहा केला सासऱ्याला.
पूनम, मला पण कोणीतरी अहो म्हणणारी भेटली, लय भारी वाटलं. बघ तू किती हात सुंदर दिसतेस असल्यावर. टिंगडिंग टिंगडिंग टिंगडिंग.
तर काही पण आपले फोटो भारी आले आहे ना
काय बघतेस आपले?
लग्नाचे.
तात्याला जेवण झालं का काय?
जेवण एक नंबर केलं तर पोरीनी, काय सांगायचंय. होय तिकडे.
आता झोपून घ्यायचं.
हा, मग झोपायचं आलं ना सारखं तिकडे.
तात्या इथं झोपणार तुम्ही आता?
हा, मग कुठं झोपायचं मी?
तात्या आता काय?
तुमचं नवीन लग्न झालंय नाही का? चालतंय चालतंय चालतंय.
नाही, तुम्हाला ब्लँकेट आणि गोदडी तीन सगळं देतो आणि झोपा तुम्ही आता निवांत.
हा चालतंय की, द्या मग, निघू द्या मला लवकर बाहेर.
चला, तो त्यातलं काढ पलीकडलं.
एक मिनिट एक मिनिट.
तात्या खिडकी उघडी तुझ्याकडे राहू दे. हां, खुर्ची बाजूला काढ.
काय नाही, वार आलं की जाते निघून सगळे, काय नाही वाच.
दे बरं, काढ बरं. हां धर ही गोदडी, ही उशाला आणि ब्लँकेट.
हा
चला मी टाकून देतो तुम्हाला. चला
चला चला.
घे इकडे जाते मी टाक.
हे असं टाक बरं का तात्या.
हा
काय लागलं पाणी पिणी तर किचन मध्ये
चालतंय मला, एकदा झोपलं की उठत नाही मी हा
सकाळपर्यंत. आणि ऐका ना, ते बाथरूमचा कॉक असा ढिल्ला आहे, थोडा फिरवा, नाही तर आपलं सरळ सरळ टारमळ्यान घ्या.
हा अहो सरळ बाहेरच जातो नाही ते इकडे कुठे,
बाहेर लोक हाना येते ना इथं, बाहेर कुठं बसता?
इथं नाही जमत काय?
इथं तसलं नाही, गावाकडलं नाही इथं. उशाल ती घेते, ती लागलं पांघरून घ्या, गार लागलं.
हा हा चालतंय चालतंय, यावा ना तुम्ही आता.
हा
अयो पुन्हा करना पाप हे, आईचा नवराच बाप हे. कांती.
ऐक ना, तू साडीमध्ये खूप सुंदर दिसते बरं का.
हम्म.
पण तुला ज्याच्यात कम्फर्ट वाटेल ना त्यावरतीच राहा हं?
हम्म.
असं माझं काही बंधन नाही तुला.
नाही, मी साडीच घालत जाईन.
आज आपली पहिली सोहगरात ना.
हम्म.
ऐक ना, आता आपल्याला पहिल्यांदा मुलगा होईल मुलगी?
हम्म. लगेच?
का बरं?
खूप, अहो खूपच घाई होती.
त्यात काय तो आता लग्न झालंय.
पण तरी पण माझी अशी इच्छा आहे की अजून मला ना असं वाटतं की फिरलं पाहिजे. मी कुठंच फिरायला नाही गेले.
मग काय बघण्याची इच्छा आहे तुझी?
असं महाबळेश्वर, असं म्हणजे नाही का लांब लांब फिरायला गेले पाहिजे मी.
तू समुद्र बघितलाय कधी? कोकणात गेली का?
नाही, कधीच नाही गेले मी.
मग आपण काय करू, कोकणात जाऊ, समुद्र बघू, मग येता येता महाबळेश्वरला थांबू माझ्या सुट्टीच्या दिवशी.
हम्म. ठीक आहे, चालेल. जेव्हा तुम्हाला सुट्टी भेटेल तेव्हा आपण फिरायला जाऊ मग.
चालेल ना? हां. ऐक ना, लाईट बंद करते का?
हम्म. खाऊ.
जाऊ दे, आपण दरवाजा बंद केलेला, काय लाईटचा विषय तो.
हम्म.
उठून बस ना, तू मोकळ्या केसात लय भारी वाटते.
खाऊ. हम्म.
हो, किती गोरी पान आहे तो. अंगावर काटा उभा राहिला तुझ्या.
काही पण तुमचं असं काही नाही.
मग
ए सख्ये, यायला भीती वाटत. ए सख्ये, अयो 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 अयो.
तात्या, काय झालं?
काय आलं? हा,
भेटते इकडे.
काय?
भूत.
कुठं भूते?
मला एकट्याला झोपायची बाहेर.
काय होतंय?
मला सवय नाही एकट्याला झोपायचे. सांगा हे पुरी.
हात बरं.
मला आज झोपायचे.
अहो तात्या, काय नाही इथं, आम्ही रोज इथंच आहेत.
काय नाही तर मग तुम्ही बाहेर झोपा, मी आज झोपातो. मला भीती वाटते, मला मला झोप येईना.
अहो काय नाही इथं.
मला बी वाटत नाही, सारखं वाटत नाही.
अब्बे, हे काय आहे? हा.
ओ तात्या, आता काय बेडवर झोपता का?
अरे कुठं झोपू मी?
अहो का काय बोलू मी तुम्हाला?
एक काम करा मग, मी खाली झोपतो पण मला आता झोपू द्या.
हा झोपा झोपा, होऊ द्या तुमच्या मनासारखं.
<laughs> चालतंय चालतंय, गोधडी नसली तरी चालेल, मी इथं फरशीवर झोपतो. हा आपल्याला काय नाही, सगळं जमते, फक्त बाहेर एकट्याला सवय नाही ना मला. चालेल चालेल, झोपतो इथे.
दरवाजा लाव जा. हे इच्छा गावात झोपा ये.
जावई बापू, हे खाजवा जरा इथे मागे,
हा ए झोपा आता, काय खाजवायचं?
इथं इथं इथे खाजावते, इथे खाजवा तेवढे.
ए तू खाजव जा, दुःखात का मी आता
बस का तात्या?
हा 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 हा.
काय पिसळे बुवा आता ही. गावात आता कड दोषित.
कांती, ए कांती,
ए कुठे हे बघ तुझा बाप काय करतय,
काय?
पाजतय गोरतय, मला झोपच ना.
अहो ती त्यांना सवय आहे तशी, तुम्ही घ्या झोपून.
कसं झोपायचं?
अहो आता ती त्यांची सवयच आहे ती, आता मला पण सवय झाली. ते रोजच असं करते.
ही बघ किती पाजतय.
बरं जाऊ दे, तुम्ही झोपून घ्या. झोपा तुम्ही, आणि आता मला पण झोपू द्या. काय करते?
संपलं ही संपलं.
बरं झोपा तुम्ही, नका ये लोट घेऊ आणि जाग नका राहू, उद्या परत जायचंय तुम्हाला ड्युटीला. झोपा.
उद्या हाकलून दे बरं पहिलं. हे इच्छा गावात सगळं.
गप्पा हो, झोपा तुम्ही.
ए कांती.
ए तुम्ही झोपा, मी बाहेर झोपतो. याला भूतानी खाल्लं आणि मला झोपीने खाल्लं.